हे माझ्या गोविंदा रे,
फायनली अंडी फुटलेली आहे. दादा, आम्ही घरी जाऊ. बोल.
काय ग, तू वरती ना धरला ना नाव सांग सांगते मग काय आला उलट
तुला सांग ब्लॉगचं नाव काय?
बोल इकडं काहीतरी बोल. फायनली हंडी फुटलेली आहे आणि साडेपाच वाजता आणि आता रात्रीचे दिदी येईल आणि सेलिब्रेशन.
साडेपाच वाजता. पप्पांचा बर्थडे सेलिब्रेशन होईल. तर चला बघू पुढे.
ताई घरान काय करताय ना तो आपण बघू चला. गाईज, ताई काय करत आहे ना तो आपण बघू चला. बघा, दरवाजा लावलेला आहे त्यांनी. मध्ये बघू चला काय करताय. थांब पिल्लू, थांब थांब, मुद्दाम वाजूया.
आता काहीतरी बोलेल.
जेवत आहे, जेवत. तर गाईज सगळे जेवायला बसलेले आहेत. थांबा, तुम्हाला दाखवतो. बघा, सगळे जेवायला बसले आहेत.
आहे का नंबर तुझे तुझे?
लिपोन नसतील त्यांच्यासोबत.
बघा,
असते.
खूप दमलेला आहे म्हणून तो झोपला आहे. बघा,
ओय, माझीच एकटीची राखी काढले ना?
शेटुटा
हा
तुटली तुझी राखी.
बघला किती जीव आहे तुझा बायावा.
उठ उठ.
ती राखी सहन नाही केली, ती राखी सहन नाही झाली.
सहन झालं ना माझं प्रेम ना सहन झालं त्या राखीला, माहित आहे का? म्हणून चल गुड चल.
बाबू बाबू.
माझा बोल, माझा
तुझे माचीच नाही का दुसरी?
कट्टी घे.
कोणचा बाबू येतो?
मामाचा
कोणचा बाबू? कोणचा बाबू येतो?
Party change.
ए चला चला.
बाबू, कोणचा बाबू आहे?
बोल मामाला, बोल मी आलो.
मला तुमची आठवण येत होती बरं.
तुमची.
बाबू, बाबू तू कोणचा बाबू आहे?
तर पप्पा आलेले आहेत. तर रांगोळी काढत आहे.
अरे आम्ही किती नाचत होतो. हे गाणं
गाईज, केक बघू शकता, कॅन्डल्स.
हसते ना बस बस मामा मामा.
बाबू हम्म, आतमध्ये घे.
ती दिवस कसली वाटते.
मनच पप्पा.
मग मग पैसे दिले.
नाही पैसे इज्जत घालवली माझी शेवटात.
मग पैसे दिले.
मी गिफ्ट दुसरा देणार आहे बाबू तुम्हाला दोघांना. हो बोलला बाबा पोऱ्या सामान तुला दुसरा गिफ्ट देईन हो मी. हा तेच.
तू हातात बरोबर नाही.
अशी आता बाबूला बरंच
मला नको.
वेगळे.
हंसते हंसते कर जाए रचते जिंदगी यूं ही चलती रहे.
ताई भाई जा, अय जा रे.
आलू टप्पू के बाबा,
कुठे
टप्पू के पापाजी,
टप्पू के टप्पू भाई के बापाजी.
टप्पू कुठे
भाई के पापाजी.
या.
ए जा तुम्ही दोघा.
अरे भाई जा.
ठीक आहे, घे.
मग काय करतो, कपडे घाल.
हो गया.
थांब थांब.
चल आपण इथे माझ्यासाठी. अरे तू डान्स पण करतो तुला असा असा.
अरे दीदी मध्ये होती ती. पप्पाच्या.
<laughs>
पिंका जा.
अ, अ, अ. होय. ओके.
लाईट गेली.
असं नाही.
बर्थडे.
का ए फ्लॅश ऑन कर, फ्लॅश ऑन कर.
पिल्लू दे.
थांब थांब, फ्लॅश ऑन करा.
लाईट
काय नाही लाईट त्यांनी.
दीदीच्या मोबाईल मध्ये
अरे मोबाईल नाही चार्जिंग झालं.
चार्जिंग नसली तर लाईट नाही चालू होणार पिल्लू.
बॅटरी
लाईट चालू नाही होणार.
चार्जिंग नाही, चार्जिंग नाही.
दे इकडे पप्पांच्या तोंडावर.
तोंडावर.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you. Bar बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
Happy birthday.
Happy birthday to you papa, happy birthday to you papa, happy birthday to you, happy birthday to you.
पप्पाला मला आणि विश मारायकडे अशी चांगली वाली.
हे देवा.
मिस्टर मागली.
हा.
आई द्या, तुमचं तुम्हीच खाता.
मग आता नेऊ काय बरं.
पिलू बरं.
बाबू गे.
ताई बुद्धी.
अरे पक्का नको खाऊ.
त्याच बरं बॅटरी बाय.
गाईज, मी अशी असते घरी आली. मी आधीच ना.
मी कशी असत?
लगेच केक अंडा असेल ना?
आपण सेशन.
अंडा ना पांडा.
हो मामा, पटकन काढा.
थांबा.
शिक्षणासाठीच गेलं केक कापून चालेल.
बस बस.
आता
गाईज मला काय भेटलेलं गुचत लक्ष घेतला.
बस आता. चार पाच झालं.
गाईज, आमचं ताईचा आणि माझा केक बघा किती मोठा.
गाईज, गाईज, मला खूप बघा आवडायची.
वांगे तुझे ना तू बस.
पिलू पान दे.
आपला हिशोब आपल्या हिशोबान.
तुला
ताई, तुला कुठला पाहिजे?
पिल्लू
हम्म, तो जाऊ दे.
घेऊन टाक.
मामा कामच काय नाही.
अयो बाई.
पण मी वरती चढलो तर होती का?
घरातलं का तू?
मी
मग बोललं परत परत धरा धरा.
मला
असं बोलली. हा?
दिद्या
हा?
मस्त लागतं ना भाऊ.
या वर्षी दाढी.